ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. आमची तुमच्याकडे अर्धा एकर शेती आहे, ती आमची आम्हाला काढून दे, असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे आरोपींनी राजू दिवे यांच्या कुटुंबाला कुऱ्हाड आणि विटांनी मारहाण करून गंभीर जखमी केलंय. ही घटना तेरा जून रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील कणगर इथे घडली आहे. राजू मच्छिंद्र दिवे हे राहुरी तालुक्यातील कणगर इथे राहतात. त्यांचे चुलते जालिंदर दिवे हे त्यांच्या कुटुंबासह शेजारीच राहावयास आहे. ते राजू दिवे यांच्या कुटुंबाला शेताच्या बांधावरनं नेहमी त्रास देत असतात. सदरचे वाद गावामधील लोकांनी बऱ्याच वेळा मिटवले आहेत. तेरा जून रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास मच्छिंद्र दिवे हे त्यांच्या भाऊ जालिंदर दिवे याला म्हणाले की आमची तुमच्याकडे अर्धा एकर शेती आहे, ती आमची आम्हाला काढून दे, असं म्हणाल्याचा राग आल्यामुळे आरोपींनी राजू दिवे यांच्या कुटुंबियांना कुऱ्हाड आणि विटांनी मारहाण करून गंभीर जखमी केलंय. राजू मच्छिंद्र दिवे हे संध्याकाळी घरी गेल्यानंतर सदर प्रकार त्यांना कळला. त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी जालिंदर धोंडीराम दिवे, नवनाथ जालिंदर दिवे, शारदा नवनाथ दिवे, सईबाई जालिंदर दिवे तसेच परबत भास्कर गागरे या पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची update? तर मग आजच सी चोवीस तास हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.